काय पिहू ते? काय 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 पिहू? पिहूचं खेळणं काढते बघा जुनं. आता तिने सगळं हे काढलं या. अरे बापरे, काय पिहू हे? हा, बोलता येत नाही बोबड्याला. ही काय अजून अजून बघ काय आहे का याच्यामध्ये. याच्यामध्ये काय आहे? हो, वाव, किती छान घर आहे ना पिहू तुझं. मला मला खूप आवडलं तुझं घर. हे काय? Death note, wow, diary. हा, काय आहे? You you <laughs> ह्याच्यातलं काढा अजून काय आहे ते बघ बरं काय आहे का. किती खुश झाले पिहू. तुला कुठं नेऊ? काय आहे? कपाट, कपाट, हे बघ कपाट. हे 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 कपाट. याच्यामध्ये काय आहे? वा, इथं काय आहे? हे बघ बाण, बाण बघ, चम्मच, छोटा चम्मच. हो, चम्मच. बोलायला लागले हळूहळू. हो, तंबुल, तंबुल काय म्हणतात? काय हे? तंबुल. काय? डबा. पळपाट, पळपाट म्हण, पळपाट, पळपाट म्हण. चाळण म्हण, चाळण. काय आहे पिऊ? काय आहे? यू, केवढंच भांड आहे. काय काय? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. काय काय कशी बघती माकडावाने. काय पिवड्या ते? काय यू, काय आहे ते? बघ, बेल ना, बेल ना, बेल ना. जा मम्मीकडनं पिठान चपाती लाटाय. तुला चपाती लाटायची का? तो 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 तिकडं मम्मी बेल च पीठ दे म्हणा, चपाती लाटाय. चपाती, चपाती, पीठ, पीठ दे, पीठ माग. संप, संप म्हणते मम्मी, संप म्हणते. अजून काय आहे याच्यामध्ये? You cooker, cooker, cooker. You cooker केवढंच आहे कुकर. काय काय पुढे पुढे काय ते? बघ दुसरा कुकर, कुकर. हे काय आहे? काय रे हे? ताजमहल का काय आहे? भांडे, भांडे. ओ कढई, कढई. काय बोल की, बोलायला तू शिकली होती ना. हे काय ला काही वेगळंच आहे काय आयटम. ह्यो काय आहे? काय पिवड्या?
लय आहे कडे आज ह्याच्यात. हो, हे काय बानन बिनन लयचे बुवा तुझं खेळायचं बाबा. आता खेळत बस इथंच बरं का पिवडे. हो का आगन गाडी, आगन गाडी, आगन गाडी, ट्रेन ट्रेन रेल्वे. पिहू हो को को वर काय पंख्यात. <laughs> चला बाय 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 कर कॅमेराला बाबू. पिहू कॅमेरा बाय बाय कर.